नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता आज आपले महाराष्ट्राचे असेंब्ली इलेक्शनचे रिझल्ट डिक्लेअर झा म्हणजे डिक्लेअर झालेले आहेत, चालू आहेत. तेच रिझल्ट आपल्याला पाहण्यासाठी मोबाईलवरती आपण कशाप्रकारे पाहू शकता ए टू झेड माहिती मी दाखवणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला प्लेस्टोरवरती जायचं आहे आणि प्लेस्टोरवरती जाऊन तुम्हाला वोटर हेल्पलाईन अशा प्रकारे इथं टाईप करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता वोटर हेल्पलाईन केल्यानंतर अशा प्रकारे ही याची एक ॲप आहे. तर ही ॲप ऑलरेडी मी इन्स्टॉल केलेली आहे मित्रांनो. तर याला डायरेक्टली आपण ओपन करून घेऊया. तर पाहू शकता मित्रांनो, इथं ओपन केल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड हे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला इथं तुम्ही डायरेक्ट स्किप पण करू शकता. डायरेक्ट इथं स्किप केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो, इथं आपण आलेलो आहोत. इथं आल्यानंतर पाहू शकता इथं इलेक्शन रिझल्ट अशा प्रकारे दिलेला आहे. तर इथं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्याला बाय इलेक्शन हे जे झालेले आहेत, जिथं जिथं डबल इलेक्शन झालेले आहेत ते पाहण्यासाठी किंवा डायरेक्ट इथं जनरल इथं आपण क्लिक करू शकता. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वात प्रथम आपला राज्य हे निवडून घ्यायचं आहे आणि बघू शकता झारखंडमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आता चालू आहेत, तर त्यासाठी आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपला जे काही आपल्याला जिथला रिझल्ट पाहायचा आहे ते तुम्ही गाव इथं सिलेक्ट करून घ्या. उदाहरणार्थ तुम्ही कोणता पण इथं सिलेक्ट करू शकता. तर आपण इथं पाहू शकता अशा प्रकारे इथं आपण करायचं आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं जसं सबमिट ऑप्शन केले मित्रांनो तर पाहू शकता इथं आणखीन प्रॉपरली हे अपडेट इथं दिलेलं नाही मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक ह्याचं लाईव्ह किती वोटिंग पर्सेंटेज झाले हे पाहू शकता. Thank you मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.